नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं OJ BRO या व्लॉगमध्ये. तर आज आहे वार गुरुवार, लय दिवस झाला आपल्या चॅनलवर आपण व्लॉग नाही टाकलेला. तर आज आम्ही ना कुठं तर बाहेर चाललो आहे. तर आजचा व्लॉग चालू करतो. आता किती वाजलेत? तीन. तर आता वाजलेले तीन, दोन चोपन्न झालात, म्हणजे तीन पकडू आपण. चला तीन वाजले, दुपारचा टायमिंग झाला आहे आणि आता आम्ही निघतो बाहेर एम I D सीमध्ये आमच्या इथल्या. आम्ही तर लातूरमध्ये राहतोय, तर आम्ही चाललो आहे एम I D सीमध्ये. का तर काम आहे आपलं, त्या कामासाठी. आणि तिथं आहे आपली ओला, ठीक आहे. तर त्या ओलावर इथं समोर कॅमेरा लावतो, मग तुम्हाला निघताना बोलतो. तर कसं कसं आहे, तर असं मस्त पाहिजे. आता बाहेर जाऊया आपण. तर सांगा कसा येऊ लागला सीन. असं गेट उघडून हे इथं कसं आहे, इथं आहे आपली कार. तर आता निघूया. मोबाईल ते घेतलं सगळं, मोबाईल ते घेऊन काढूया. काय त्याला पाणी ते मारणं तर चालूच आहे रोजच्या रोज, विषयच नाही. तसंच हेवी कामधंदे चालू आहे. घेऊ का तवा काढतो मी, ते पकडा. अच्छा ते मांस अडकुला गेला असं. तर चला ते काढतात, बनी करूया काढल्यानंतर. तुमचा मोबाईल घेतला का? हे निघाली आपली ओला, एकच नंबर क्वालिटी नसता झाला. हे लावतो कुलूप. हां, तर त्या हँडलला लावू आपण, ठीक आहे. ते इथं बसतंय, तर असं तर त्याला इथं बसवतो. कसं आहे दिसायला काय अँगल? हां, त्याला इथं लावूया, बघूया कसं दिसतोय. तर ना तर आज मी त्याची पार्सल तर मागवलं आहे तसं हेल्मेटचं आणि आपलं माईकचं, ते आलं ना त्यावेळेस दिसेल. हा, समोरचा कॅमेऱ्यात बघू आपण, दिसायले का? हां दिसायला दिसायला उन्हामुळे तर दिसायलाच, कारण दुपारचा टायमिंग झाल्यामुळे. त्याला आपण थोडंसं हे करूया. जाताना तर वारं खूप लागणार आहे, त्यासाठी ना हेल्मेटचं मिळतो आपल्याला. हेल्मेटमध्ये माउंट लावून माईक बिक त्याला लावू शकतो आपण. हे या हिशोबाने टू एक्समध्ये तर दिसायला समोरच्या ह्याच्यामध्ये. तर बघूया जाताना, बघा ते हलवून खाली येऊन ये म्हणजे झालं. बघूया जाताना तर आवाज कसा येत आहे ते बघू. कसा बसा बसूनच चल. तर चला ओला ओला पासवर्ड टाकल्याशिवाय ते काय ऑन होत नाही महिना. हां, तर चला बघूया. आता माझा कॅमेराचा अँगल आहे ना, लय वेळेस खाली वरी होणार आहे ॲटोमॅटिक, तुम्ही समजून घ्या. मी आता ना नुसतं वरीच करणार आहे. बसा बसा असं. अरे देवा, भूकंप आला, अचानक भूकंप आला. बसलो का? चला, हात करा, दिसायला का? हां हां. आता मित्रांनो समजून घ्या, इथं ना इकडून आपल्याला पडतंय रस्ता बनलेला, परत लांब आहे म्हणून आपण इकडून चाललो शॉर्टकटनं. इथं कच्चा रस्ता आहे, रेकॉर्डिंग होतच राहते ते ऑन दिसते. आता ना इथं इथं कॅमेराचा अँगल ना मित्रांनो खाली जाणार, पण मी एडिटिंगमध्ये करतो बरोबर पुन्हा एकदम खाली वरी चेक.
सुट्टी सुट्टी का मानता?
तर उतरायचं तुम्हाला, उतरायचं मित्रांनो, त्यांना उतरायचं असेल तर आपण सोडू शकतो. पुन्हा आल्यानंतर येऊ घ्यायला
नाही.
नाही का? तर असं चालला. तर बघा अँगल कसा येईल आहे, मला तर दिसणार कारण मी चालवतोय गाडी, स्क्रीन झाल्या पण आपल्या ॲक्शन कॅमेऱ्याची. तर ना समोरूनचा अँगल आला कसं राहत आहे ना, फक्त आवाजाचं माहीत नाही कसा आवाज येत असेल. एक वेळेस रस्त्यावर लागलं ना प्रॉपर त्याचा अँगल मी आता तुम्हाला रस्त्याचं दाखवतो, ठीक आहे. पाठीमागे ते साईज विशेष, कारण मला फिरवावं लागेल आवाजाची, कारण आज आपण मागवलेला आहे हेल्मेट बघण्यासाठी, त्याची जर साईज परफेक्ट असली तर मग तुम्हाला आवाजाचं पण दिक्कत नाही येणार, कारण आपल्याकडे माईक आहे, त्या हेल्मेटला च्या मधातून माईक लावून रेकॉर्ड करण्यासाठी. आता इथून आपल्याला मधात कोणत्या पोळात घुसायचं, सेम आली कोण का तेच करणार, चार पाच पोळा आहेत ना. कुठून इथून इथून पण आहे की मधात, ते पूर्ण M I T C area. तर मारूया इथं राईटला, मस्त भाई, इथून राईटला मारूया. लातूरची एम I T C, तुम्ही म्हणताल यार एम I T C असे नाद करायचा नाही क्वालिटीचा एम I T सीच्या, असे असा टर्कान असे असे पाचशे परफेक्ट असं. आता असं कसं आता आपण निघायला काप घे काप घे गार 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 पद्धतीमध्ये. इथून सुद्धा फार पुढे आहे का? इथंच आहे. अच्छा, तर चला मित्रांनो, आपण इथं काय ते किशाची फॅक् फॅक्टरी आहे का शॉप आहे?
पुढचं असेल तुम्हालाच बघा, आमच्या मातालाच माहीत नाही कुठं आला. आम्ही फॅक्टरीमध्ये सीता एम I T सीमध्ये कुठे बनतात भांडे तिथं आलो घेण्यासाठी. बरोबर कायला कुठं आहे? तर इथं कॉलेज आहे समोर, त्याच पोळात आहे का कॉलेज होतं कुठे आहे? मित्रांनो आम्ही हरवलो, लातूर लातूरमध्ये असून आम्ही हरवलो. असं होतं, लय दिवसातून निघालो तर. तो ऐसा ऐसा चर्रा हम हे भी चर्रा निस्ता चर्रा ऐसा करके रस्ता आ रहा और इथं लेफ्ट मार रहा. आणि या रस्त्याला ना फोर व्हीलर ते शिकवतात ड्रायव्हिंग क्लासेससाठी विषय, कारण गर्दी जास्ती नसते, कोण टोकलं केलं तरी पण विषय नाही आहे म्हणून. कुठे सरळ? हा मग तसा वालाच आहे ना तो.
इकडं आहे.
हां हा मग मग तुम्ही म्हणाला अलीकडल्या पोळात आहे काय मॅडम, तो ते नवीन झाले त्याला उचलायचं का? हा मित्रांनो नको कॅन्सल करू. तर आता आपण सगळं उरकत उरकत आम्हाला सापडलेला नेमका पत्ता कुठला आहे, ठीक आहे, पत्ता सापडलेला आहे. तर असं ना आम्ही कल्ली पोळानं बघत बघत निघाला, आज मिळून जाईल. इथून राईटला मारायचंय मला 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 राईटला जायचं. ते वाला संतोष मेटल इंडस्ट्रीज. तर आपण संतोष मेटल्स इंडस्ट्रीमध्ये आलेलो आहोत. इथून आपल्याला घ्यायचं प्रोडक्ट क्वालिटी आणि क्वांटिटीवाला. तर ठीक आहे, ते करतो ते सगळं. आता टिक्के ओपन करूया. तर मित्रांनो आपण आलोय कुठं, आपण एम I T सीमध्ये होतो ना, तर एम I T सीतून आता आलेला, तर इथं आपण घेऊन आला प्रोडक्ट. सगळं पूर्ण एम I T सीमधलाच हा विषय. पूर्ण फर्निचर बघितलं का तुम्ही? प्रॉपर फर्निचर इथंच बनतात ना सगळे भांडे ते, म्हणजे काय काय बनतात इथे?
बा जर्मनचे भांडे बनतात.
जर्मनचे भांडे पूर्ण, म्हणजे टोटलच सगळेच.
हम्म, हम्म, हम्म. बा- नाही, टोटल सगळे तर नाही, आपलं डब्बेवर जास्त आपलं लक्ष असतं.
हां डब्बे बिब्बे.
हां,
तर आणि इथला पत्ता काय आपला?
संतोष मोटर, प्लॉट नंबर सी अकरा.
हां, तर एम I C S P एमच्या बॅक साईडला ना, C S P M college.
जी- हो, येस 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 करेक्ट.
तिथून आलं ना एक तर आता तुम्ही रस्ता बघितलेलाच आहे गाडीवर, तर बघा इथं कसं त्यांचं गोडाऊन पूर्ण भरलेलं आहे, पूर्ण ओरिजिनलच इथंच म्हणतात ना.
त्यांच्या घरचा कारखाना आहे.
आणि त्यांनी स्वतःच बनवतात आणि त्यांनी स्वतःच सेल करतात, म्हणजे बाहेरचा माल नाही कुठे. तर आपण काय घ्यायला आलो होतो माझा
मुखाची मूर ही घ्यायची मूर्त्या.
मग आधी बघितलं होतं का तुम्ही?
हा, बघून घे, कारण आपली फॅमिली दुकान आहे.
इथूनच अच्छा घेतात.
हा, आपल्याला जे लागेल ते घेऊन जायचं.
हां, तर बघूया ते ते प्रोडक्ट काढले ना दाखवतो कसं आहे.
होय, ते
ते मोठं नाही, छोटं काम आहे आपलं. आपण आहे त्याच्यात.
तरी बी जास्त.
काय म्हणतात त्या मूर्तीला?
हत्ती.
हत्ती.
छोटी साईज, मोठी साईज बस.
साईज बघा त्याचे कसे,
मीडियमच राहू द्या, लई मोठे नाही.
क्वालिटी चेक करा मित्रांनो, बघतो त्याची क्वालिटी. आणि ते पण तुम्हीच बनवता का मागवता होते?
नाही, ते मागवतो ते.
हे ट्रेडिंग आहे.
अच्छा, तर ते मागवले जातात. परत त्याची क्वालिटी बघा, फिनिशिंग बघा त्याच्यावरची, बघितलं का? पूर्ण कोरीव काम दिसतंय ते हाताने केलेलं.
कोणते पाहिजे?
तर प्रॉपर अशी क्वालिटी आहे, अलग अलग मूर्त्या.
सारखेच आहे का वजनावर?
वजनावर, वजनावर.
ती बघा आधी, एक छोटी आहे ना.
क्वालिटी बघितली ना त्याची त्याची बघा कशी. आणि आपण आलोय तर जास्त तर गोष्टींना आपण इथं लातूरमध्ये असल्यामुळे सगळ्या लातूरमध्ये मिळतंय आपल्याला. आणि ते पण M I D C area म्हणा, ते म्हणा पाच नंबरच्या अलीकडल्या सी एस पी एम ते कॉलेजला असल्यामुळे सगळ्या आजूबाजूच्या इकडे तेच आहेत ना सगळे गोडाऊन, ते भांड्याचे तेच गोडाऊन ते सगळे
हम्म? कुठं?
हे कारखाने गोडाऊन
इकडल्या साईडला कारखाने ते.
हा हा नाही नाही आपलं हे कारखाने तर मोजकेच आहेत.
हां हां हां
काय एक दोन दोन आणि दोन या एम I D C, दोन मोठ्या एम I D C, बारा नंबरचे.
अच्छा, बारा नंबरच्या साईडला.
होय.
हां, तर तर अशा प्रकारे
हे सिंगल सिंगल आहे ते.
नाही नाही सिंगल नाही, दोन नाही.
पूर्ण म्हणजे भांडं तुम्ही भांडं जर बघितले ना तर बघा कसे पूर्ण. तुम्ही तर आता अचानक तर कुणाचं लग्न बिग्न असेल ना तसे पण सामान तुम्हाला आरामात मिळेल इथे. आणि एकदम इथंच आहे. आता मी माझा आजचा ब्लॉग करण्याचा सीनच होता की लय दिवस चला आपण ब्लॉग टाकला नव्हता, तर चला आज निघालोय. तर इथं समोर बोला आणि इकडला ते M I T C road समोर C S P M college आहे. लय जणांना माहीतच असेल लातूरमध्ये C S P M college सगळ्यालाच माहीत आहे. असं क्वालिटीमध्ये घेऊन घ्यायला आलोय. तर बघूया कोणचं घेतलं बघायला का अजून
हे बघायला वजनावर वजनावर असते.
त्याच्या वेटच्या अनुसार. तर इथे ना सीन काय म्हणतात का, सगळं वेटच्या अनुसार प्राईस आहे त्या गोष्टीचा. म्हणजे त्या धातू बनलेला आहे ना तसा किती किती तसं वेट असेल ना त्या वेटच्या अनुसार तशी प्राईस असणार आणि त्या हिशोबाने आपण घेणार,
आठशे नव्वद.
माझी घरची
असा सीन आहे आपला.
हो हो, लगेच लक्षात येतो वहिनी.
संयती घेतल्यानंतर आपण निघताना भेटूया तुम्हाला.
दोन होत्या, एक सापडलंच नाही.
कसं का?